एक, तीन, चार, पाच. हे किती? दोन दोन. हो, दोन पाहिजे.
ए, बटन काढू नको.
आता तिथे येते.
काढू नको पिल्या, काढू नको, ऐकत जाईल.
ऐकतोय पण थांब की.
आरू काय करायला बघ तिचा.
एवढं करू दे, मग जाते. काय करते, एवढं करून जाते बघा. आता काय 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 खरं नाही बघ, काय खरं नाही बघ.
कशाच काय खरं नाही.
एकदम. अरे देवा, काय झालं? दोनच मिनिटात हा?
हम्म दोनच मिनिटात, दोनच मिनिटात काय सांगतो मला.
दोन मिनिटात जाते, त्या मिनिटात नाही.
अमित दादा नमस्कार. आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. तुम्हाला पण आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा अमित दादा.
मला ते
काय खाल्लं का भगर वगैरे? काय उपवास धरलाच असेल आज तुम्ही?
एक आहे, दोन आहे, दोन आहे, दोन आहे, दोन आहे.
बोला अमित दादा, झालं का जेवण? फराळ केली का? नाही अजून, मशीनना पाणी पाय पाजायचं चाललंय. हो का, बरं बरं बर. करा करा झटपट पटपट काम करून पोटाचं पण बघा. अजून काय म्हणताय? आवरायचं मग फराळ करायचं. हा, ते पण आहे की, सगळी कामं आवरून. भागवत मधले हाय भागवत. अमित दादा लाईक केले म्हणतात. Thank you Amit दादा. प्रदीप सोनमाळी, प्रदीप दादा नमस्कार. कुठून आहात? मी सोलापूरचे आहे दादा, तुम्ही कुठून आहात?
आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी सोलापूरची आहे दादा. काय करताय? आपण कुठून आहात प्रदीप दादा? बीडचे आहेत का? बर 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 बर. अजून काय मग? वारीला गेलात का नाही? विठ्ठलाचे दर्शन घेतले का नाही म्हणलं? पिलो बटन आणि इथं पटपट कमेंट करा. तुम्ही उपवास केला का? मी उपवास काय करत नाही दादा, पण खायसाठी शाबू केला होता. मला उपवास सहन होत नाही. पहिल्यापासूनच कधी आपण केलं नाही ना, त्याच्यामुळे सवय पण नाही. आपण जाऊ. गर्दी असते खूप दादा. तुमचा उपवास असेल अमित दादा, है ना? काय म्हणताय बोला मंडळी. गणपत मारुती गणपत दादा नमस्कार. उपवास आहे का ग? नाही दादा, उपवास नाही बाबा, उपवास सहन होत नाही. तुमचा आहे का? अमित दादा, मी येतो दरवर्षी पंढरपूरला, या वर्षी नाही. हो का? बरोबर. अडचणी असतात, काय करणार, काहीतरी कामं असतात. हा प्रल्हाद नाईक नमस्कार. प्रल्हाद प्रल्हाद दादा, आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा ताई. तुम्हाला पण शुभेच्छा खूप खूप. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला प्रल्हाद दादा.
बीप बीप हॉर्न वाजव हॉर्न.
प्रदीप प्रदीप दादा काय म्हणतात?
बीप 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 बीप.
मी नाही जात.
मी नाही.
हम्म. ऑपरेशन केले आहे. कशाचे दादा? म्हणल्यावर ऑपरेशन म्हणल्यावर नाही जमत ना. एक तर खूप गर्दी असते, कधी तर सहज जाऊन यायचं मग. एवढं काय आपल्या जीवापेक्षा. जालिंद्र दादा नमस्कार. हाय. आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा ताई. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा जालिंद्र दादा.
अमित दादा काय म्हणतात? हा हम्म काळजी घ्या, काळजी तुमची मग. प्रल्हाद नाही. प्रल्हाद दादा काय म्हणतायत? ताई उपवास करता का नाही? नाही नाही. शाबू केलता खायला. कसे आहात ताई? मी बरी आहे दादा, तुम्ही कसे आहात? मस्त ना? गेलात का पंढरपूरला एकादशी निमित्त तरी? बोला सर्वांनी, लाईक करा पटपट सर्वांनी. आम्ही तर आत्ताच. तुमचं झालं का सर्वांचं? पटपट पटपट बोला बघू सर्वांनी. लाईक पण पटपट करा सर्वांनी. अमित दादा कुठे गेलेत? प्रल्हाद दादा बोला. जालिंदर दादा तुम्ही पण कुठे गेलात? लगेच गायब झालेत का काय सर्वच? आम्ही आज जरा लवकर लाईव्ह घेतलं ताई. हो, लवकरच घेतला. काय करता, काम असल्यामुळे. मग आता निवांत सर्व काम झालं म्हणून घेतला आता लाईव्ह. गेमिंग एकशे त्रेचाळीस हाय. नाव काय? ते काय होतंय, दोनदा तीनदा पण घ्यायला गेले ना मुलं खूप किरकिर करतात, म्हणून घेतलं नाही. म्हटलं आता घ्यावं. आणि आज रविवार दिवस आहे. रोज बारा वाजता तवाच. जालिंदर दादा काय म्हणतात? व्हिडिओ छान आहेत ताई. Thank you, thank you. तुमच्यासारखे बघणारे असल्यावर व्हिडिओ छानच वाटणार की हो सर्वांना. अजून काय म्हणताय? जाता काय म्हणलं तुम्ही? धनाजी जी दादा हाय, नमस्कार. कुठून आहेत तुम्ही? राम पंकज दादा तुम्हाला. हरे कृष्ण हरे राम पंकज दादा, हरे राम पंकज दादा. कुठून आहे तुम्ही पंकज दादा?
बोला पटपट पटपट. पंकज दादा, धनाजी दादा नमस्कार. बोला, कुठले आहेत तुम्ही? अजून काय ताई? अजून काय नाही बघा, निवांत आहे. तुमचं सांगा काय? तुम्ही आधी काम उरकून फराळ करून घ्या. काळजी घ्या स्वतःची. पाऊस आहे का पाऊस सध्या? पाऊस चालू आहे का? आमच्या तर नाही बघा, ऊन पडलंय मुलकाचं. पाऊस नाही, काय नाही, आभाळ नाही, काय नाही, पाऊस नाही काय, नुसतं ऊन आहे. अमित दादा तुमचे. नाही अजून, बैलगाडी यायची आहे, वैरण घेऊन बसलोय. असं.